नमस्कार मित्रांनो, मी प्रफुल, Educate Bharat या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ RTE 25% मोफत प्रवेश प्रक्रियेबाबतचा आहे. सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शाळांचं रजिस्ट्रेशन सुरू आहे. 30 जानेवारी 2026 पर्यंत राज्यातील सर्व शाळांचं रजिस्ट्रेशन होणार आहे आणि त्याच्यानंतर विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन ॲक्च्युअल स्टार्ट होणार आहे आणि त्याबाबतचा एक लेटेस्ट अपडेट देण्यासाठी मी हा व्हिडिओ तयार करतो आहे. हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा होणार आहे आणि त्यामुळे ज्या ज्या पालकांना आपल्या पाल्यांना इयत्ता पहिल्या वर्गामध्ये मोफत प्रवेश प्रक्रियेचा लाभ द्यायचा असेल त्या सर्व पालकांसाठी आणि त्याचबरोबर राज्यातील शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी हा व्हिडिओ फार महत्त्वाचा होणार आहे. तर मित्रांनो, एक नवीन बदल या सत्रामध्ये होण्याची शक्यता आहे. दरवर्षी आपण जेव्हा RTE प्रवेश प्रक्रियेमध्ये विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन करतो त्यावेळेस आपल्याला कोणतेही डॉक्युमेंट्स अपलोड करण्याची गरज पडत नाही, परंतु या सत्रामध्ये विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन करत असताना आपल्याला काही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स रजिस्ट्रेशन करतानाच अपलोड करावे लागणार आहेत आणि त्यामुळे ज्या ज्या पालकांना आपल्या पाल्यांचा RTE 25% मध्ये मोफत प्रवेश मिळवून घ्यायचा असेल आपले काही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स तयार करून घ्यावेत. ते डॉक्युमेंट्स काय आहेत हे मी आपणास या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, RTE प्रवेश प्रक्रियेमध्ये त्यातील पहिला जो प्रकार आहे तो असतो सामाजिक वंचित घटकातील विद्यार्थ्यांसाठी आणि त्यानंतर काही विद्यार्थी आर्थिक दुर्बल असतात त्यांच्यासाठी सुद्धा या प्रवेश प्रक्रियेमध्ये ॲडमिशन दिले जातात. मित्रांनो, सामाजिक वंचित आणि आर्थिक दुर्बल या दोन्ही घटकातील विद्यार्थ्यांना RTE 25% अंतर्गत प्रवेश मिळत असला तरी यांना विशेष प्रकारचं कोणतंही आरक्षण देण्यात येत नाही आणि त्याचबरोबर कुमारिका माता असतील किंवा अनाथ पालक असतील किंवा अनाथ विद्यार्थी असतील अशांसाठी सुद्धा या प्रवेश प्रक्रियेमध्ये लाभ दिला जातो. आणि त्याचबरोबर मित्रांनो, जे विद्यार्थी दिव्यांग असतात त्या विद्यार्थ्यांसाठी मात्र काही प्रमाणामध्ये आरक्षण आहे. एकंदरीत या संपूर्ण प्रवेश प्रक्रियेमध्ये विद्यार्थ्यांच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये आरक्षण नाही, परंतु दिव्यांग विद्यार्थ्यांना त्याचा एखाद्या वेळेस बेनिफिट मिळू शकतो आणि त्यामुळे ज्या प्रकारामध्ये आपल्याला अर्ज करायचा आहे त्या प्रकाराप्रमाणे आपल्याकडे डॉक्युमेंट्स अवेलेबल असणे आवश्यक आहे. आता जर विद्यार्थी सामाजिक आणि वंचित प्रवर्गातील असेल तर अशा विद्यार्थ्यांच्यासाठी वडिलांचा आधार कार्ड आवश्यक आहे, त्याचबरोबर वडिलांचा रहिवासी पुरावा आवश्यक आहे आणि जर पालक भाड्याने राहत असतील तर अशा वेळेस दुय्यम निबंधकांकडे जाऊन रजिस्ट्रेशन करणे आवश्यक आहे, तिथे नोंदणी करणे आवश्यक आहे आणि तो भाडे करारनामा आपल्याला अपलोड करावा लागणार आहे. आणि त्याचबरोबर सामाजिक वंचित घटकातील जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांच्या पालकांना कास्ट सर्टिफिकेट अपलोड करावी लागणार आहे. हे जे डॉक्युमेंट्स आहेत मित्रांनो, हे अत्यंत महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहेत आणि हे डॉक्युमेंट्स आपल्याला या सत्रामध्ये अपलोड करावे लागणार आहेत. आणि जर त्या पालकांकडे अशा पद्धतीचे डॉक्युमेंट्स अवेलेबल नसतील तर त्या विद्यार्थ्यांचा जो प्रवेश अर्ज आहे तो प्रवेश अर्ज बाद केला जाऊ शकतो, त्यांना या प्रवेश प्रक्रियेचा लाभ मिळणार नाही. आणि त्यामुळे हे सर्व डॉक्युमेंट्स आपण तयार करावे. आणि त्याचबरोबर जे विद्यार्थी आर्थिक दुर्बल घटकातील आहेत, म्हणजेच खुल्या प्रवर्गातील असतील किंवा त्याचबरोबर मुस्लिम असतील किंवा अल्पसंख्याक असतील, अशांसाठी मित्रांनो पालकांचा आधार कार्ड, पालकांचा रहिवासी पुरावा किंवा भाडे करारनामा आणि त्याचबरोबर उत्पन्नाचा दाखला या किमान 3 डॉक्युमेंटची आवश्यकता पडणार आहे. आणि हे डॉक्युमेंट्स आपण तात्काळ तयार करून घ्यावे, कारण येत्या काही दिवसामध्येच RTE 25%च्या विद्यार्थ्यांच्या रजिस्ट्रेशन प्रक्रियेला सुरुवात होणार आहे आणि त्यामुळे डॉक्युमेंट्स अभावी कोणत्याही विद्यार्थ्यांचा प्रवेश वगळण्यात येऊ नये किंवा एखाद्या विद्यार्थ्याचा प्रवेश रद्द होऊ नये यासाठी पालकांनी तयारी करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून हा व्हिडिओ आपण सर्वांनी बघावा आणि त्याचबरोबर हा व्हिडिओ इतरांना पण शेअर करावा. सर्वांनी हा व्हिडिओ पाहावा. जे जे आपल्या शेजारी आहेत किंवा आपल्या ओळखीचे आहेत किंवा जे आपले नातेवाईक आहेत अशा लोकांना हा व्हिडिओ आपण शेअर करावा, अशा लोकांना डॉक्युमेंट्स तयार करण्यासाठी मदत करावी आणि हे सर्व डॉक्युमेंट्स आपण तयार करून ठेवावेत. प्रवेश प्रक्रियेचा अर्ज भरत असताना आपल्याला हे डॉक्युमेंट्स अपलोड करावे लागणारच आहेत आणि हे डॉक्युमेंट जर नसतील तर एखाद्या वेळेस आपल्या पाल्याचा जो प्रवेश आहे किंवा आपलं जे रजिस्ट्रेशन आहे ते रद्द होऊ शकते. तो धोका टाळण्यासाठी मी आपणास हा व्हिडिओ शेअर करतो आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आपल्याला प्रवेश अर्ज करत असताना जर आपला प्रवेश अर्ज चुकत असेल किंवा चुकला आहे असं वाटत असेल तर आपण दुबार प्रवेश अर्ज करू नये, त्यापेक्षा आपण तात्काळ गट साधन केंद्राला किंवा जिल्हा कार्यालयाला भेट द्यावी आणि आपला जो प्रवेश अर्ज आहे तो करेक्ट करून घ्यावा. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आपण जो प्रवेश अर्ज नेट कॅफेमध्ये किंवा स्वतःही भरत असाल अशा वेळेस काही चुका होण्याची शक्यता आहे आणि त्या चुका टाळण्यासाठी आपण भरलेला जो अर्ज आहे त्या ठिकाणी शाळेचं अंतर आणि आपल्या घरापासूनचं जे अंतर आहे ते अचूक आहे की नाही याची आपण खात्री करून घ्यावी. एखाद्या वेळेस आपण जर त्याकडे दुर्लक्ष केलं आणि अंतरात जर तफावत निर्माण झाली तर आपला प्रवेश अर्ज या प्रक्रियेमधून बाद केला जाऊ शकतो किंवा त्या प्रक्रियेमध्ये ग्राह्य धरल्या जात नाही, कारण RTE प्रवेश प्रक्रियेमध्ये एरियल डिस्टन्सला फार महत्त्व आहे. आपल्या घरापासून शाळेचं जे अंतर आहे ते जर किमान 1 किलोमीटरच्या आत असेल तर आपल्याला या प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेण्यासाठी किंवा या प्रवेश प्रक्रियेचा लाभ मिळण्यासाठी फार मोठा फायदा होणार आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, माझी पालकांना विनंती आहे की आपण चुकीचे अंतर दाखवू नये, कारण हे सर्व अंतर आणि हे सर्व डिस्टन्स आणि त्याचबरोबर आपला रहिवासी पुरावा या सर्वांचं व्हेरिफिकेशन होणार आहे. या सर्वांचं व्हेरिफिकेशन केलं जातं आणि मग आपला अर्ज बाद होऊ शकतो, आपण प्रवेशापासून वंचित राहू शकता. या सर्व जोखिमा आपल्याला माहीत व्हाव्यात यासाठी मी आपणास हा व्हिडिओ शेअर करतो आहे. आणि मित्रांनो, विनंती आहे की Educate Bharatच्या माध्यमातून मी वेगवेगळे व्हिडिओ आपणास RTE 25% बाबतचे शेअर करणार आहे. मागील 14 वर्षापासून मी RTE प्रवेश प्रक्रियेवर काम करतो आहे आणि त्यामुळे या प्रवेश प्रक्रियेमध्ये ज्या तांत्रिक अडचणी येतात किंवा या प्रवेश प्रक्रियेमध्ये अर्ज ज्या कारणामुळे बाद होतात या सर्व बाबींची माहिती आपणापर्यंत पोहोचावी यासाठी मी Educate Bharatच्या माध्यमातून पूर्ण प्रयत्न करणार आहे. मी आपणास सहकार्य करणार आहे. आणि त्याचबरोबर विनंती आहे की जेव्हा केव्हा आपल्याला अर्ज करत असताना किंवा अर्ज केल्यावरही जर आपल्याला वाटत असेल की आपला हा अर्ज चुकलेला आहे, आपल्या अर्जातील डिस्टन्स चुकलेला आहे, आपल्या अर्जामध्ये भरलेली माहिती चुकलेली आहे, प्रवर्ग चुकलेला आहे, अशा वेळेस आपण दुबार अर्ज करण्याच्या भानगडीत पडू नये. आपण जो अर्ज केलेला आहे त्याच अर्जाला आपण एकतर डिलीट करू शकतो किंवा त्याच अर्जाला आपण करेक्ट करू शकतो. आणि हे सर्व अधिकार तालुका स्तरावर जे मदत केंद्र आहेत त्यांना आहेत किंवा डिस्ट्रिक्ट लेवलला डिस्ट्रिक्ट कम्प्युटर प्रोग्रामवर काम करतात त्यांना सुद्धा आपण भेटून आपण आपल्या प्रवेश अर्जामधील चुका दूर करू शकता. मित्रांनो, अचूक अर्ज आपण भरा, अचूक अंतर आपण दर्शवा, अचूक डॉक्युमेंट्स आपण तयार करा आणि ते अपलोड करा आणि त्याचबरोबर टेक्निकल मदत घ्या, अभ्यास करा, शाळांचा अभ्यास करा, शाळांच्या वॅकन्सीचा अभ्यास करा आणि आपण कोणत्या प्रकारामध्ये येता, सामाजिक वंचितमध्ये येता, सामाजिक वंचित म्हणजे SC, ST, OBC, VJNT आणि आर्थिक दुर्बल म्हणजेच खुला प्रवर्ग किंवा अल्पसंख्याक प्रकार, या सर्व बाबींची माहिती आपण तयार करून ठेवावी आणि आपला प्रवेश अर्ज अचूक भरावा, जेणेकरून आपल्याला या प्रवेश प्रक्रियेचा लाभ मिळेल, आपल्या पाल्याला लाभ मिळेल आणि आपल्या पाल्याला इयत्ता पहिली ते इयत्ता आठवी एवढं जे मोफत शिक्षण भारत सरकार आणि महाराष्ट्र शासन देत आहे त्याचा लाभ मिळेल, त्याला दर्जेदार शाळा मिळेल आणि दर्जेदार शिक्षणाचा लाभ आपल्याला या प्रक्रियेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना देता येऊ शकतो, आपल्या पाल्यांना देता येऊ शकतो. आणि त्याचबरोबर जे होतकरू आहेत किंवा जे गरीब आहेत किंवा ज्यांना गरज आहे अशा लोकांना सुद्धा आपण मदत करू शकतो. ही मदत आपणाला तांत्रिकदृष्ट्या करण्यासाठी मी तयार आहे, आपण सुद्धा तयार व्हा. हा व्हिडिओ स्वतः पहा, सर्वांना शेअर करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. Thank you, thank you so much.